आधी विलेपार्ले मंदिरावरील कारवाई, त्यानंतर कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी हत्तीन आणि म्हणजे त्याच्या पाठोपाठ देशातल्या विविध ठिकाणच्या जैन मठातील विविध हत्तींवर पेटाने घेतलेला आक्षेप आणि आता दादर कबूतरखान्यावरील पालिकेची कारवाई. मंडळी, या सगळ्या घटनांनंतर जैन समाजाला टार्गेट केलं जातंय असा सूर आता ऐकू येऊ लागलेला आहे. आधीच कोल्हापुरातील नांदणी मठाची महादेवी हत्तीनीला वनतारामध्ये घेऊन जाणं असेल किंवा नांदणीकर आणि आसपासच्या हे गावांना पटलेलं नाहीये, त्यांनी बाॅयकाॅट जिओची हाक दिलेली आहे. आता राजू शेट्टी यांची पदयात्रा देखील आहे. काहीही करून महादेवी परत यावी यासाठी सगळ्या बाजूने प्रयत्न सुरू आहेत. आता म्हणजे ज्या मठात महादेवी हत्तीण होती तो मठ हा महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागातील जैन समाजाच्या सातशे अठ्ठेचाळीस गावांचा पुरातन मठ आहे. त्यामुळे तिथला जैन समाजही आक्रमक झाला. आणि दुसरीकडे हे म्हणजे कमी म्हणून की काय, आता मुंबई महापालिकेने दादर आणि मुंबईतील इतर कबूतरखान्यांवर कारवाई केली, ज्यानंतर जैन समाजाच्या भावना तीव्रपणे दुखावलेल्या आहेत. आता पालिकेच्या कारवाईनंतर तिथे मोठा वादंग निर्माण झालाय. त्यात काही दिवसांपूर्वी अतिक्रमणाचं कारण देत मुंबई महानगरपालिकेनं विलेपार्ले परिसरातील जैन मंदिरही पाडलं होतं, ज्यामुळे त्या जैन समाजाला नेमकं कोण टार्गेट करते असा प्रश्न उपस्थित होतोय. आज याच प्रश्नाचा आपण मागोवा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार मंडळी, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, ही आजची जी एकूण म्हणजे घटना घडली आहे ती मुंबई परिसरातील विलेपार्ले इथली आहे. एप्रिल महिन्यात मुंबई महानगरपालिकेच्या के पूर्व विभागा विभागाने विलेपार्ले इथल्या कांबळीवाडीमधील एकशे आठ एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरावर महापालिकेने हातोडा चालवला होता आणि ज्यात मा मंदिराचा बहुतांश भाग पाडण्यात आला होता. आता त्यानंतर मंदिर ट्रस्ट आणि जैन समाज प्रचंड आक्रमक झाला. पुढे हे न्यायालयात प्रकरण गेलं, तिथे तातडीची म्हणजे सुनावणी झाली आणि पुढील पाडकाम थांबवण्याचे आदेश देण्यात आल्यानं परिस्थिती जैसे ते ठेवण्याच्या सूचना दिल्या गेल्या. मात्र आता या मुंबई उच्च न्यायालयाने जैन मंदिर ट्रस्टची याचिका फेटाळलेली आहे आणि शिवाय तिथला राडारोडा उचलण्याच्या सूचनाही दिल्या गेलेल्या आहेत. आता सध्या या ठिकाणी मंदिराची केवळ एकच भिंत शिल्लक आहे आणि दरम्यान त्यावेळी मुंबई महानगरपालिकेने अतिक्रमणाचे कारण देऊन हे जैन मंदिर पाडलं होतं. आता ज्यामुळे प्रचंड गदारोळ त्यावेळी झाला. आता या कारवाईचा निषेध म्हणून जैन समाजाने मुंबईतील मोर्चे सुद्धा काढले होते आणि पुढे ज्या म्हणजे अभियंत्याने मंदिरावर कारवाई केली होती त्या अभियंत्याची बदली सुद्धा करण्यात आली होती. मात्र ह्याचा काही फायदा झालेला नाही. उलट न्यायमूर्ती गौरी गोडसे यांनी यांच्या खंडपीठाने जैन मंदिर ट्रस्टची ही याचिका फेटाळत मुंबई महापालिकेची बाजू उचलून धरली. आता यानंतरची मंडळी घटना आहे ती जी काही दिवसांपासून प्रचंड चर्चेत आहे ती म्हणजे महादेवी हत्तीन. आता या कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील नांदणी मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीला या गुजरातमधील वनतारा प्राणी संवर्धन केंद्रात पाठवण्यात आले. आता राजू शेट्टी यांनी दिलेल्या माहितीनुसार या हत्तीनीसाठी पैशाचा सौदाही केला गेला होता. पाहिजे तितके देतो पण वनताराला ती हत्तीन द्या अशी मागणी देखील केली गेली होती. मात्र नांदणीकरांनी देणगीरूपी पैशांपेक्षा महादेवीला त्यांनी महत्त्व दिलं होतं आणि त्यामुळे तेव्हा त्यांनी साफ नकार दिला आणि म्हणजे मंडळी त्यानंतर पेटाने मध्यस्थी केली आणि महादेवी इथं सेफ नाहीये, ती तिची तब्येत खराब आहे असं म्हणत तिला वनतारामध्ये पाठवण्यात आलं. आता ज्यावेळी महादेवीला घेऊन जात होते तेव्हा तिला म्हणजे निरोप देताना गावकरी अगदी त्या लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण भावूक झाले होते. त्यानंतर आता तिला माघारी आणण्यासाठी नानाविध प्रयत्न केले जात आहेत. आता ज्या नांदणी मठाची ही महादेवी मंडळी हत्ती नव्हती त्या नांदणी या ठिकाणी महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागातील जैन समाजाच्या सातशे अठ्ठेचाळीस गावांचे पुरातन ते मठ आहे. आता या मठाचा इतिहास जवळपास बाराशे वर्षापासूनचा आहे आणि या मठामध्ये अगदी जैन समाजात ज्यांना धर्मगुरू आणि राजाचा मान दिला जातो असे जिनसेन भट्टारक स्वामी या मठाचे मठाधिपती म्हणून कार्यरत आहेत. गेल्या अनेक दिवस दशकांपासून त्या परंपरागत या मठामध्ये हत्ती सांभाळली जात हत्ती सांभाळली जातो आणि आता त्याच हत्तीवर पेटाला हाताशी धरून वनताराचा डोळा आहे असा आक्षेप आहे. आता यानंतर मंडळी म्हणजे ही तिसरी घटना आहे ती दादर कबूतरखान्याची. तर दादर पश्चिमेकडील प्रसिद्ध कबूतरखाना अनेक वर्षापासून हजारो कबुतरांच्या खाण्याची आणि ती विसाव्याची जागा राहिलेली आहे आणि मात्र महानगरपालिकेने शनिवारी या जागेवर अचानक एक शेड उभारलं. त्यामुळे कबुतरांना दाणे खायला अडथळा येऊ लागला. प्रशासनाच्या या कारवाईमुळे प्राणीप्रेमी वैशे विशेषतः जैन समाजामध्ये तीव्र नाराजी पसरली आणि सकाळपासून त्यांनी आंदोलनाचा हातार उपसले. आता ह्या मंडळी तक्रारदार यांच्या मते कबुतरांची विष्ठा आणि पिसांमुळे श्वसनाचे आजार होतात, त्यामुळे त्या एकूण मुंबईतील कबूतरखाने अशी मागणी बंद करावी अशी वर्षापासून अनेकदा मागणी होत होती. आता ह्या त्यानुसार मुंबई महानगरपालिकेने दादरमधील त्या कबूतरखान्यांवर कारवाईचा बडगा उगारला होता. मात्र फक्त पशुपक्ष्यांना टार्गेट केले जाते का? कबूतर हानिकारक नाहीत, उलट चरस, गांजा, अफू यासारख्या गोष्टी आरोग्यासाठी अधिक धोकादायक आहेत. त्या गोष्टी आधी बंद करायला हव्यात. आधी आमचं विलेपार्लेमधील मंदिर तोडलं आणि आता कबूतरखान्यावर कारवाई केली जाते असं म्हणत जैन समाज तिथला आक्रमक झालेला आहे. आता शुक्रवारी रात्रीच्या सुमारास मुंबई महानगरपालिकेचं एक पथक दादर कबूतरखाना तोडण्यासाठी गेलं होतं. मात्र त्या ठिकाणी जैन समाजाच्या लोकांनी कारवाईला विरोध केला होता. त्यानंतर शनिवारी संध्याकाळपासून महानगरपालिकेने ताडपदरी लावून संपूर्ण दादरचा कबूतरखाना बंद केला होता. शिवाय इथले पत्रे आणि इतर गोष्टी हटवण्यात आल्या. आता अशा या तीन घटना आहेत ज्या सध्याच्या काळात घडल्यात, ज्यावरून केवळ जैन समाजाला टार्गेट केलं जातंय का असा आरोप होतोय. मंडळी, बाकी यावर आता तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.